मुरबाडमध्ये महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना प्रचंड मताधिक्य मिळणार, कपिल पाटील यांचे प्रतिपादन. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी होत आहे. या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना प्रचंड मताधिक्य मिळणार व प्रचंड मताने विजय होणार, असे प्रतिपादन माजी केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील यांनी विद्यामंदिर शिवळे हायस्कूलच्या सभागृहात आयोजित केलेल्या महायुतीच्या संवाद सभेत केले. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार गोटीराम भाऊ पवार, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव, महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष तथा शिवसेना भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख सुभाष पवार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामभाऊ दळवी, जिल्हा सचिव कांतीलाल कंटे, जिल्हा परिषद माजी सदस्य सुभाष घरत, मुरबाड तालुका प्रमुख प्रकाश पवार, जनसेवा शिक्षण मंडळाचे पांडुरंग कोर, भास्कर हरड, मुरबाड तालुका सचिव धनाजी दळवी, राष्ट्रवादी मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोस्टे, महिला संघटक रेखा इसामे, ॲडव्होकेट वैशाली खरत यांच्यासह व्यासपीठावर शिंदे गट, शिवसेना, अजित पवार राष्ट्रवादी गट तसेच भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवार निरंजन डावखरे यांनी आपल्या बारा वर्षाच्या काळात केलेल्या कामाचा आढावा मतदारांना सांगितला. भविष्यात सुद्धा तुमच्या आशीर्वादाने मला हॅट्रिकची संधी मिळणार आहे. यापुढे निश्चितच मुरबाडसाठी ज्या ज्या काही समस्या शिक्षण क्षेत्रात आढळतील त्या सोडविण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तर माजी आमदार गोटीराम भाऊ पवार, प्रमोद हिंदुराव, सुभाष पवार यांनीही आपल्या भाषणात सांगितले की महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना मुरबाडमधून भरघोस मतदान होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
तर ही सभा आज दुसरी इथे घेण्याच्या पाठीमागचं कारण सुभाषदादा पवार यांनी सांगितलं, मी थोडासा त्याचा खुलासा करतो. मला हे सगळं माहीत आहे आणि माहीत होतं, म्हणून मी दोन तीन दिवसापूर्वी उमेदवारांना बोलवलं आणि त्यांना सूचना केली की आपल्याला सगळ्यांची मतं पाहिजे. या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये उभे दोन भाग झालेले आहेत, बरोबर ना? त्याच्यामुळे एकाकडे जाऊन मतं मिळणार नाही, आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जावं लागेल. मग आमचं असं ठरलं होतं की अठरा तारखेला रात्री माझ्या घरी संध्याकाळी उमेदवार येणार होते, मी सगळ्यांना बोलवून आपण चर्चा करून कशा पद्धतीचं नियोजन त्यांना द्यायचं असं उमेदवारांकडे माझं ठरलं.
आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी सुभाषदादाचा फोन आला की उमेदवार सतरा तारखेला, सतरा तारीख आहे ना, सतरा तारखेला सकाळी मुरबाडमध्ये येतात. त्यामुळे आपल्याला तिथं तर जाता येणार नाही. मी बोललो आपली बैठक लावा. इकडे सकाळी संध्याकाळी ती बीजेपीची झाली, महायुतीची झाली, बरोबर ना? तिकडे राष्ट्रवादी आहे, तिकडे बीजेपी आहे, तिकडे शिवसेना आहे, तिकडे अनेक संघटना आहेत आणि एवढे सगळे मतदार आहेत आणि लोक आहेत, बरोबर? आणि पवार साहेबांच्या बाबतीत अनेकांनी उल्लेख केला, पण मी अतिशय जबाबदारीने सांगतो, जे बोलणार तेच करणार. त्यांचं नाव घेतलं काही बोलायचं आणि वेगळं करायचं हे काम इकडे कधी होत नाही आणि माझ्याकडे तर कधी होत नाही. मी तर स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मला जर पटलं नाही तर डायरेक्ट सांगितलं असतं, तुझं काम करणार नाही, बरोबर? हा माझा स्थायी स्वभाव आहे, न बदलणार. म्हणजे माझ्याकडनं मी कोणाची फसवणूक करण्याचं काम कधी करत नाही.